नमस्कार, मी Rahul Kulkarni. मला भाषिक आणि प्रादेशिक अस्मितेबद्दल फार आस्था नाही आहे, कारण हा देश एकच आहे. परंतु कधीकधी मला असं वाटतं की प्रत्येक विभागाच्या मातीमध्ये काहीतरी गुण आहेत. कोकणी मनुष्य वेगळ्या गुणासाठी प्रसिद्ध आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सामाजिक समरसता आणि क्रिएटिव्हिटी अधिक आहे. विदर्भामध्ये परिस्थितीला झगडण्याचं स्किल आहे चांगलं, कल्पकता तिथे पण आहे. पण मराठवाड्याच्या मातीचा गुण आहे, मराठवाड्याची माती ही सहजासहजी काही हार मानत नाही. तर काही प्रेक्षक म्हणतील तुम्ही धाराशिवचे आहेत म्हणजे मराठवाड्यातले आहात म्हणून असा भाव. पण मी बघा ना, म्हणजे तसंही आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शक्तीस्थळापासून म्हणजे पुणे आणि मुंबईपासून दूर अंतरावर असलेल्या मराठवाड्यातल्या लोकांनी, संताची तर परंपरा आहेच, अगदी संत ज्ञानेश्वर सुद्धा मराठवाड्याचेच, पण ह्या लोकांनी महाराष्ट्र गाजवला आणि तो नुसताच गाजवला नाही तर आपली अमीट अशी छाप सोडलेली आहे. आता मला एक इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे इथे, Ramesh Holbale, son of Dalit daily wagers, to direct first ever Indo German collaboration Marathi film. This Side of Paradise represent Ramesh Holbale's feature length directorial debut. It portrays the struggle of rural youths migrating to metropolitan cities and sheds light on living conditions in slums, labor exploitations, wage equality वगैरे वगैरे. म्हणजे हे विषय तसे आपल्या परिचयाचेच आहेत, पण जेव्हा रमेशच माझ्याबरोबर आहे तेव्हा मी थोडंसं रमेशला दाखव. आपलं रमेश पूर्ण नाव काय?
रमेश लक्ष्मणराव होलबोले. हे गाव हदगाव तालुक्यात पळसा नावाचं गाव आहे, छोटंसं.
हां, आणि गाव?
पण
हातगाव म्हणजे आता आमदार कोण आहे तिकडे?
तिकडे आता ह्याचे आमदार आहेत, शिंदे गटाचे आमदार आहेत, कहाळीकर म्हणून, कोहळीकर म्हणून, बाबूराव कोहळीकर म्हणून आहेत.
हो, ओके. आणि तसं तो आदिवासी पट्टा आहे का का नाही तुमचा भाग?
आदिवासी, दलित, हो, हदगाव, किनवट तो भाग, माहूर तो तसा आदिवासी भाग जास्त आहे तिकडे.
हम्म. हम्म.
माझे आई वडील, आम्ही दलित असल्यामुळे आमच्याकडे काही शेती वगैरे असा काही कुठला सोर्स नव्हता.
हम्म.
लहानपणीच आई वडील मजुरीसाठी नांदेड शहरात म्हणजे स्थलांतरित झाले.
हम्म.
वडील वडिलांनी जवळपास बॉन्डेड लेबर म्हणून अठरा वर्ष वडील सालगडी म्हणून काम करायचे.
हम्म.
आम्ही पाच भावंड. मग गावात असं म्हणायचे की आता लक्ष्मणरावला पाच गडी तयार होणार.
हम्म.
पण माझे वडील खूप रेबेलियस होते. त्यांना म्हणजे डॉक्टर आंबेडकरांची प्रचंड प्रेरणा ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्यांना असं वाटायचं की मी जरी सालगडी म्हणून असेल तर माझा एकही मुलगा ते होणार नाही.
हम्म. हम्म.
मग आमची फॅमिली, वडील मजुरीच्या शोधात नांदेडला आले. मग आता नांदेड शहराच्या बाहेरच आउटस्कट वस्त्या जशा वाढत असतात तशा एका दलित वस्तीत आम्ही सध्या आमचे माझं पूर्ण कुटुंब राहतं.
हम्म. एक वाक्य मला सांग, आता आपण हे बोलणारच आहोत, पण बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं म्हटलं, पण हल्ली सगळ्याच पुण्यतिथ्याच्या समोर आणि जयंत्याच्या समोर जे काही चालतं ते बघितल्यावर काय वाटतं?
नाही, मी मी माझा तर ह्या ह्या सगळ्या गोष्टींना जसं मी पुण्यात आलो ना तेव्हापासूनच माझं सगळं ह्या गोष्टींच्या विरो विरोधातच आहेत मी.
हम्म.
म्हणजे ज्या प्रकारे जे चालतंय डी जे विजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे ठीक आहे, आनंद उत्सव करावा हरकत नाही, पण त्यापेक्षा मला असं वाटतं की जे बेसिक फंडामेंटल काम करायला पाहिजे समाजासाठी, म्हणजे आपण एखादी लायब्ररी करू शकतो, एखादं वाचनालय करू शकतो, स्पर्धा परीक्षा सेंटर करू शकतो, किंवा जी गोरगरीब मुलं आहेत ज्यांना खरं तर पुस्तकं, चांगल्या शाळा नसतात, त्या लोकांना आपण काही अशी फायनान्शियली मदत करू शकतो का, तर एक वेगळा समाज निर्माण होतो.
हम्म. हम्म.
तर जयंती करावीच, जल्लोष असावाच, पण मला वाटतं की तो धांगडधिंगा जास्त करण्यापेक्षा आपल्याला समग्र बदल कसा करता येईल.
आणि बाबासाहेबांनी ते परदेशात होते, त्यांच्या डिग्र्यांची एक पानच लिहायला लागते, कधीही आयुष्यात मद्यप्राशन केलं नाही, है ना, बरोबर ना?
हो
आणि शपथ जेव्हा आपण घेतो चोवीस शपथा, त्याच्यामध्ये मद्याला मी शिवणार नाही ही बाबासाहेबांनी दिलेली शपथ आहे, म्हणजे त्याच्यातनं त्यांनी अडप.
बरोबर. हो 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 हो
तर ते जे काही चालतं ते बघितल्यावर काय वाटतं?
नाही सर, आत मला असं वाटतं की त्याचं कारण हे दारिद्र्य आहे. फुल्यांचा जो विचार आहे विद्येविनामती गेली आणि एवढे एवढे सगळे जे अनर्थ की का अविद्येने केलेत, त्याचं कारण ते की जशा प्रमाणात शिक्षण पोहोचायला पाहिजे अजून नाही पोहोचलेले.
अजून नाही बोल.
म्हणजे एखादी आता मी आम्ही पाच भाऊ आहोत, तर आमच्या फॅमिलीत मी एकटाच जो शिकलो आहे, माझे भाऊ मजुरी करतात अजूनही.
हो, अजूनही. हम्म.
तर आता मी म आता काय होतं की तुम्ही ज्या सराउंडिंगमध्ये वाढता तिथे ॲटमॉस्फिअरच नाही ना सर.
हम्म.
माझ्या एका घराच्या हाताला एक गांजा विकतो इलिगल, एक जण देशी गुत्ता आहे, तर अशा ॲटमॉस्फिअरमध्ये लहान मूल कसं वाढणार ना?
हम्म.
म्हणजे जी काही कंडिशनिंग तुमची व्हायला पाहिजे, जे ॲटमॉस्फिअर मिळायला पाहिजे ते त्या वस्त्यांमध्ये नाही मिळत.
फाईन. माझ्या ह्या मित्राची ना मी कहाणी अजून सुरूच केलेली नाही, कारण मला ती फार इंटरेस्टिंग वाटली, पण ती मी नंतर सांगेन तुम्हाला. खरी सुरुवात ह्या मुलाखतीची तिथून होणार आहे. पण मग तुम्ही नांदेडला आलात, पुढे?
मग नांदेडला आलो, मग वडील आई वडील आई माझी भाजीपाला विकायची डोक्यावर डालगं घेऊन, वडील दिवसभर मजुरी करायचे.
हम्म.
म्हणजे आत्ता तरी पोकलेन वगैरे आले घराचं फाउंडेशन खोदण्यासाठी, वडील खड्डे खोदायचं काम करायचे. आणि त्यानंतर मग आम्हाला सगळ्यांना शाळेत टाकलं. वडील खूप स्ट्रिक्ट होते. वडील सकाळी साडेचार वाजता अभ्यास करायला आम्हाला उठवायचे, पण वडिलांना नाही माहिती ना आम्ही नेमकं काय वाचतो.
हम्म. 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 काय वाचायचे तेव्हा?
म्हणजे आम्ही आता आता ते लहानपण तेवढ्या वेळात, आता माझा छोटा भाऊ जो की ज्याला आम्ही शाळेत घेऊन जायचो, कारण घरी कोणी सांभाळायला नसायचं ना, तर माझ्या छोट्या भावाची अक्षर ओळखच झाली नाही.
हम्म. हम्म.
ते छोटं मूल शाळेत जाऊन झोपायचं, अक्षर ओळखच झाली नाही.
अच्छा. हम्म.
ते आता किती सॅड वाटते मला की म्हणजे जर माझे वडील असते, त्यांना अ I A B C D हे जर आलं असतं तर त्यांनी आत्मीयतेने विचारलं असतं ना की दाखव तुझी प्रोग्रेस दाखव.
हम्म.
म्हणजे आता जसे पॅरेंट्स खूप अवेअर आहेत मुलांचं भविष्य ह्या सगळ्या गोष्टींना, कारण रोजीरोटी कमवणे हीच याचीच एवढी भ्रांत असायची की कारण दुसरा सोर्सच नाही ना सर, तुम्हाला रोज काम मिळालं तरच हे व्हायचं.
हम्म. हम्म. तरच आहे.
आणि स्पेशली मी हा सर प्रत्येक मला जसं कळायला लागतं तेव्हापासून मी सुट्ट्यांमध्ये मजुरी करतो.
तुम्ही स्वतः केलं की नाही मग डेली वेजेस? हम्म.
अकरावीचं पूर्ण वर्ष मी बांधकामावर काढलं, कारण
बरं, किती त्याला मजुरी होती दिवसाला?
सतरा अठरा रुपये होती. नंतर प- मला सतरा रुपयापासून कळते, मी अकरावीला असताना पस्तीस चाळीस रुपये मिळायचे बांधकाम साईड.
हम्म.
आणि मला एवढा त्रास व्हायचा, मी खरं तर त्या टूल्सच्या पाया पडलं की माझ्या माझ्या नशिबी येऊ नका, टिकास फावडं त्या सगळ्यांच्या पाया पडलेल्या आहे सर मी लिटरली.
किती वर्ष काम केलंय मजूर मग?
ग्रॅज्युएशनपर्यंत केलं सर मी सुट्ट्यांमध्ये.
हम्म.
मी जसं पुण्यात आलो ना तसं मग पुण्यात छोटी मोठी काय करायचो, पण बांधकाम साईटवर नाही केलं. पण ग्रॅज्युएशनपर्यंत प्रत्येक सुट्ट्यांमध्ये आईवडिलांसोबत जायचो. स्पेशली आईवडील मराठवाड्यात पावसाळा सुरू झाला की कामं नसायची, अशी कामं. मग आम्ही मुंबई पुण्याला यायचो.
ओके.
मुंबई पुण्यात मोठमोठ्या बिल्डिंग टॉवरच्या खाली झोपड्या टाकायच्या, तिथेच राहायचं.
हम्म. हम्म.
मग ते मला मग मला तेच वाटलं की मी एफ टी आयमध्ये असतानाही
नाही, आता त्याची कहाणी तर ऐकायची, ते सुरुवातच नाही केली, पण आता आपण मधला काळ संपून टाकू. ते दिवस शेतमजूर ते थेट जर्मनी, हा काय प्रकार आहे?
<laughs> एकदम मलाच वाटतं की मी म्हणजे एक जर्मनीत असतो तर आहे, तर मला असं वाटतं की मी स्वर्गात, मी स्टुटगार्ट शहरात आहे.
तर आता जर्मनीत राहायला कुठे? हां.
मला एफ टी आय संपल्यानंतर मला तिथे एक जर्मन गव्हर्नमेंट फिल्म स्कूल आहे, फिल्म अकॅडमी बाडन वुटेनबर्ग, त्या तिथल्या पब्लिक सरकारची मला फेलोशिप मिळाली.
हम्म.
त्या प्रोग्रॅमचे नाव आहे इंटरनॅशनल क्लास. ते जगभरातून त्यांच्या पार्टनर युनिव्हर्सिटीजमधून वीस फिल्म मेकर्स लोकांना बोलवतात. तर भारतातून जाणारा मी तिथे पहिला विद्यार्थी
आणि आता तुमचा एक चित्रपट येतो, कुठला चित्रपट तो?
हो. फिल्मचं नाव आहे this side of paradise, म्हणजे स्वर्गाची एक बाजू.
हम्म.
म्हणजे मी जे काही एक्सपिरियन्सेस केले, मला वाटतं की ते अनुभव मी खूप प्रामाणिकपणे मांडू शकतो.
हम्म.
आणि जे जे ते ते जोपर्यंत मी मांडणार नाही तोपर्यंत मलाही शांती नाही मिळणार. म्हणजे डोक्यात एवढं हे चालू आहे की हे आता मी फिल्म मेकर आहे, मी कदाचित लेखक असतो तर मी नॉवेल लिहिली असती, कथा कविता लिहिली असती. तर हे माझं मीडियम आहे. आणि मला असं वाटतं की आता जगभरात ऑडियन्स खूप बदलला आहे स्पेशली, आणि भारतात पण यंग लोक ह्यांना नवनवीन गोष्टी बघायला आवडतात आणि प्रचंड ट्रान्सफॉर्मेशनमधून जाते फिल्म इंडस्ट्री पण. मला असं वाटतं की हा राईट टाईम आहे अशी गोष्ट घेऊन येण्यासाठी.
ग्रेट.
हां,
आता मी तुम्हाला खरी कहाणी सांगेन की एक स्ट्रगल जो असतो ना, कारण हे सगळे बदल आयुष्यामध्ये जे घडतात ते एखाद्या कुठल्या तरी ट्रिगर पॉईंटनी घडतात. मला वाटतं माझ्या मित्राच्या आयुष्यातला ट्रिगर पॉईंट आहे तो एफ टी आयचं ॲडमिशन, बरोबर? आणि ती गोष्ट ना तुम्हाला आणि मला पण खूप उत्सुकता असते की F T I film and television, बरोबर ना, इन्स्टिट्यूटला प्रवेश कसा घ्यायचा.
येस येस
आणि ह्या मित्राला थोडे थोडके नाही तब्बल आठ वर्ष लागली तिथे प्रवेश घ्यायला. काय मग आठ वर्ष केलं काय म्हणजे नुसतं एंट्रन्स?
एंट्रन्स द्यायचं तोपर्यंत मी पुणे विद्यापीठात पी एच डी करायचो.
ओके.
नेट सेट आहे. मला एवढं माहिती होतं की म्हणजे हा जो व्यवहार आहे, ही इंडस्ट्री खूप रिस्की आहे. म्हणजे तुमचं जर फायनान्शियली बॅकग्राऊंड चांगलं नसेल तर एक बी पर्याय असावा म्हणून मग मी एम ए मराठीत नेट सेट आहे, फर्ग्युसनला शिकलो, पुणे विद्यापीठात पी एच डी करत होतो.
हम्म.
आणि एफ टी आयची गोची काय झाली की एफ टी आयच्या एंट्रन्स एक्झाम्स या मरा मराठीत नसतात, हिंदी आणि इंग्रजीमध्ये असतात.
आणि मी मराठीतून आलो, म्हणजे मार मराठवाड्यातून आलो, पूर्ण शिक्षण मराठी मीडियममध्ये झालं मास्टर्सपर्यंत, एम एपर्यंत. आणि जेव्हा जेव्हा पेपर लिहायला जायचो तेव्हा तारंबळ उडायची. मी दोन हजार आठला पहिली एंट्रन्स दिली, तेव्हा माझ्यासाठी ते सगळंच नवीन होतं, कारण मी आयुष्यात पहिल्यांदा सत्यजित राय यांच्या फिल्म पुण्यात आल्यावर पाहिलं. कारण तसं काही सांस्कृतिक वातावरण नाहीच ना मराठवाड्यात.
नाही, त्यात तुम्ही ज्या समाजाच्या बरोबर हो
हां, तिथे काहीच नाही ना. आता म्हणजे मी जेव्हा ह्या सगळा प्रयत्न करायचो तर माझ्या आईवडिलांना फार काही कळायचं नाही, आणि त्यांनी मला एवढं अल्टिमेट फ्रीडम फ्रीडम दिलं होतं. म्हणजे मी असा तसा आज्ञाधारक होतो, म्हणजे कारण माझ्या दोन भावांपासून, म्हणजे दोन भाऊ होते मोठे, वडिलांना त्यांच्यापासून खूप एक्सपेक्टेशन होते. आता दोघेही दहावी नापास झाले आणि इंग्रजी विषय गेला, आणि त्याच्यात मी तिसऱ्या नंबरला आलेलो. त्यांना वाटायचं की हा अतिशय ॲव्हरेज दिसतोय, गुमसुम असतो, एकटा असतो, ह्याचं कसं होईल.
हम्म.
आणि मी पास झालो. मग ते एकदम शॉक झाले आणि ते बोलले की तू कर, तुला जे पाहिजे ते कर.
जे काय करायचं आहे. मग दोन हजार आठला पहिली एंट्रन्स दिली.
का हां, पहिले एंट्रन्स दिली.
आणि पी एच डीचा विषय कोणता होता?
माझा पी एच डीचा विषय होता अमेरिकन ब्लॅक थिएटर आणि मराठी दलित थिएटर कम्पॅरेटिव्ह स्टडी.
हो अरे वा,
मी पुण्यात आल्यावर थोडं इंग्रजीवर काम केलं.
ग्रेट. कसं काम केलं?
म्हणजे मी फर्ग्युसनला गेलो, तिथं प्रचंड न्यूनगंड वाटायचं सर.
<laughs> हा, ते जे असतोच मराठवाड्यातल्या मुलांना किंवा पुण्याच्या बाहेरून येणाऱ्या मुलांना.
हां, आणि ती हां आणि फर्ग्युसनमध्ये गेलो तर मला असं वाटलं की पूर्ण मराठी ॲटमॉस्फिअर असेल. मी आयुष्यात पहिल्यांदा तेवढे सुंदर लोक, चांगले कपडे, हे सगळं बघितलं. आणि कॅम्पसमध्ये सगळेच इंग्लिशमध्ये बोलायचे, कारण तिथे बी ए पण इंग्लिश मीडियममधून आहे ना. मग आणि मराठी म्हणले की आम्हाला एक प्रकारे तुच्छतच वागणूक होती. म्हणजे तिथे एक आमचं डिपार्टमेंट पण कोपऱ्यात आहे, असं काही फार हे नाही. आणि स्पेशली पुण्यातली मुलं नसतातच तिथे, मराठवाड्यातून किंवा इतर महाराष्ट्रातल्या भागातून येणारी मुलंच इथे येऊन मराठी एम ए एम ए करतात. मला तर हार्डली कोणीतरी पुण्यातले कमी भेटलेले लोक.
हे फार इंटरेस्टिंग आहे हे ऑब्झर्वेशन इंटरेस्टिंग आहे. हां
हां, आणि बाहेरचेच लोक आमच्यासारखे, आणि आम्ही एकदम गबाळे विबाळे दिसायला, एवढा न्यूनगंड की मी दोन वर्ष लायब्ररीतच काढली, ते कॅम्पसमध्ये फिरायला भीती वाटायची. <laughs> आणि मग त्यानंतर एक ठेवलं की जर आपल्याला ह्या जगात जगायचं असेल तर इंग्रजी खूप महत्त्वाची आहे. मग प्रायव्हेट कोचिंग क्लासेस, चित्रपट आवडायची, म्हणजे जी इंग्लिश सबटायटलसोबत मी वर्ल्ड सिनेमा बघायला सुरुवात केली. आणि त्याच्याने हळूहळू आता मी चांगलं कम्युनिकेशन करू शकतो इंग्रजीमध्ये.
फाईन. पण मग दोन हजार आठला ठरवलं की आपण आता एफ टी एकडे जायचं.
हो, एफ टी आयला मी म्हणजे पुण्यात येण्याचं कारण नाटक होतं.
हम्म.
नाटक करायचं होतं मला खरं तर. मी कॉलेजला चांगला फेमस होतो आमच्या नाटकासाठी.
हम्म, हम्म. हम्म.
मग नाटक करायला इथे आल्यावर मी हे वातावरण पाहिलं, म्हणजे एवढं चांगलं मराठी शुद्ध बोलता येत नाही. कारण ती आमची एक कल्चरल सेक्रेटरी होती, ती बोलली की अरे ह्या वर्षी नाही जमणार आहे, सगळं झालेलं आहे, तू पुढच्या वर्षी प्रयत्न कर. आता मी म्हणलो एक वर्ष आपण जी स्वप्न घेऊन आलो त्याची एक वर्ष कशी वाट बघायची.
हम्म.
मग मी स्वतःला ॲडजस्ट नाही करू शकलो, म्हणजे ह्या ॲटमॉस्फिअरमध्ये न्यूनगंड वाटायला लागला भाषेचा, दिसण्याचा, कपड्यांचा.
हम्म.
आम्ही काळेवाडी फाट्यावरून यायचो. म्हणजे मी पुण्यात आलो तर आम्ही आळंदीच्या धर्मशाळेत राहिलो सर, गजानन महाराज, कारण कोणीच नाही इथे, नातेवाईक नाही, काहीच नाही, या शहरात दोस्त नाही, काही नाही.
मग तो संघर्ष चालू केला. मग हळूहळू पुण्यात म्हणजे फर्ग्युसनमध्ये ते ॲटमॉस्फिअर असल्यामुळे इंग्रजी शिकण्याचा निर्णय केला आणि आता चांगलं कम्युनिकेशन करू शकतो मी इंग्लिशमध्ये.
पण मग दोन हजार आठला पहिली परीक्षा दिली तेव्हा चुकलो कुठे मग?
तर चुकण्याचं कारण म्हणजे माहीतच नव्हतं ना सर.
काय काही कळलंच नाही. हां,
एक्झामला गेलो, एक तर सगळं इंग्लिशमध्ये, स- सगळं इंग्लिशमध्ये आणि मग पेपरच नवीन होता, सिलेबस हे ते काही कळालंच नाही. मग ठरवलं की हळूहळू स्वतःला इम्प्रूव्ह करत गेलो. त्या आठ वर्षात जवळपास एफ टी एच्या सहा
म्हणजे दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार अकरा मार्क्स किती मिळायचे आठ वर्षात?
नाही, ते मार्क्स पब्लिश नाही करत ना तिथे, फक्त नंबर येतो तुमचा, काहीच कळत नाहीत मार्क बिर्क.
नाही करत. ओके. पण ह्या आठ वर्षामध्ये फ्रस्ट्रेशन नाही का आलं?
प्रचंड फ्रस्ट्रेशन आलं ना सर. पण एवढं होतं की स्वतःवर विश्वास होता. म्हणजे मी जे काही करत होतो, जे सिनेमे बघत होतो, मी पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सलग माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान आहे पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी. तिथे मला पहिल्यांदा वेगळा सिनेमा बघायला मिळाला. ते जर समजा मी जर नसतो केलं तर मी माझी जी काय कंडिशनिंग झालेली ती बॉलिवूड आणि Marathi commercial cinema, T V, theatres तशीच झालेली. पण इकडे आल्यावर माझे माइंडच चेंज झालं. मी जे मी एक फिल्म मेकर आहेत अकी कौरसमाकी म्हणून फिनलँडचे, त्यांची एक फिल्म पाहिली, A Man Who Is Without Past. ती फिल्म पाहिली आणि मला ते अवाकच झालो मी की त्या म्हणजे त्या फिल्म मेकरचे नायक हे कोण असतात, जो स्वच्छता कर्मचारी आहे, ट्रेनची ड्रायव्हर आहे, वेटरचे म्हणजे हॉटेलमध्ये काम करणारे वेटर्स आहेत. तसे मी नव्हतेच बघितले ना. म्हणजे आपल्या ज्या आपली जी इंडस्ट्री आहे तिकडे असं कुठं सामान्य माणसाचं एवढं प्रतिनिधित्व नाही आहे जसं असायला पाहिजे. कारण खूप मोठा देश आहे, पण याच्यात व्यावसायिक कारण जास्त असल्यामुळे कदाचित लोकांना नुसती स्वप्न विका स्वप्न विका आणि रियालिटीपासून दूर ठेवा असं पण असू शकेल. आणि मग <clears throat> देत म्हणजे पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला फिल्म्स बघितल्या आणि नाटक दोन वर्ष केलंच नाही. मग असेच काही समविचारी मित्र भेटले, त्यांना असिस्ट करायचो. असिस्ट करत करत मग ठरवलं की शिकायचं तर म्हणजे कुठली गोष्ट शिकायची तर ती भारी शिकायची. मग मी जो पारंपरिक रूट असतो की कोणाला असिस्ट करा आणि शिका, त्यापेक्षा मी ठरवलं की एवढी मोठी लेगसी आहे, एवढं देशातलं मोठं इन्स्टिट्यूट आहे, अलुमनाईजनी खूप चांगलं काम केलं आहे आणि सिनेमा it's an art, आपल्याला काही करता येत येऊ शकतं का, आपली काही लँग्वेज म्हणून काय आणता येते का, म्हणून मग हां सिनेमाची भाषा जशी एखादा लेखक वेगळ्या फॉर्म्समध्ये कथा कविता करतो तसं आता तो एक तसा एक संघर्ष चालू आहे.
सिनेमाची भाषा.
म्हणजे मी एवढा वर्ल्ड सिनेमा पाहिला, एफ टी एममध्ये शिकलो, म्हणून मी विषय पण अशाच प्रकारचा निवडला आहे की ज्याच्याशी मी खूप पर्सनली क्लोज आहे आणि मला असं वाटतं की मी ते खूप चांगल्या प्रकारे गोष्ट मांडू शकतो.
फाईन. पण मग आता एफ टी आयची कधी क्रॅक केली, कुठल्या वर्षी?
दोन हजार पंधरा साली एक्झाम झालेली आणि तेव्हाच नुकतंच स्ट्राईक झालेलं आहे.
ते रे रिझल्ट तर बघायला गेला होता की नाही तुम्ही?
नाही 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 रिझल्ट डायरेक्ट सोळालाच पब्लिश केला त्यांनी.
हां, फाईन.
एक वर्ष रिझल्ट बघत होता.
म्हणजे हा अजून एक वेगळा स्ट्रगल आहे. आठ वर्ष नापास, पुन्हा वर्षभर परीक्षा देऊन रिझल्ट बघायचा, कारण स्ट्राईक सुरू झाला होता मध्ये.
हा आहेच ना, नापास. येस येस स्ट्राईक सुरू झाला. मग त्यांनी ओरिएंटेशनला बोलवलं. एफ टी आयचे एंट्रन्स तशी खूप कारण एवढी देश पातळीवर एंट्रन्स होते आणि वेगवेगळ्या राज्यातून येणारी मुलं असतात, अतिशय वैविध्य आहे तिथे कल्चरली, भाषा, प्रांत ह्या सगळ्यांना घेऊन.
हो ते हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की भारतातली, जगातली एक अतिशय सिक्युअर आणि चांगली जागा आहे एफ टी I. जरी बाहेर काही केव्हाच असेल काही केव्हाच असेल तरी
नाही मग असं आहे, माझ्या माझ्या या मित्राकडनं मला या प्रश्नाचं उत्तर घेऊ देत तुम्हाला, का तुमच्या मनात ते प्रश्न असतात. पण मग एफ टी I म्हटलं की हे तर असं कलात्मक आणि अभिव्यक्तीशी निगडीत असलेल्या गोष्टी असल्या की लोक थोडंसं विक्षिप्तपणा करतात, पण त्या विक्षिप्तपणाबरोबर काही मादक पदार्थांची जोड असते का?
नाही, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक मुद्दा आहे ना सर, ते वैयक्तिक मुद्दा आहे ज्याचा त्याचा.
बरं ठीक, पण तसं होतं.
नाही, मला असं वाटतं की म्हणजे माहिती नाही, म्हणजे लोक एवढे स्ट्रेसमध्ये असतात आणि प्रत्येकाचा संघर्ष चालू असतो की काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह क्रिएटिव्हली काय काय कशा कशा गोष्टी मांडता येतील. पण असं काही जे बाहेर एवढं चित्र आहे तसं काही नाही आहे. काही लोक मादकपणा एफ टी आयमध्ये थोडीच करतात, सगळीकडे करतात ना सर, तुम्ही तुमच्या घरात करता.
पण गिरीश कर्नाडांनी जेवढं त्याच्यात सुधारणा केली त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये मात्र एफ टी I ज्या रँक आणि फाईलला असायला हवं आहे तिथे.
डेफिनेटली दोन हजार वीसचा रिपोर्ट आहे, एफ टी I जगातल्या दहा इन्स्टिट्यूटमध्ये आहे.
ग्रेट.
आता जी एफ टी आयची अलुमनी आहे पायल कपाडिया, तिने कानमध्ये एवढं मोठं नाव केलं आहे. आज भारत म्हणजे आज ओळख आहे आपल्या इन्स्टिट्यूटची. आता आमचा एक ज्युनियर आहे चिदानंद नाईक वगैरे, त्याची फिल्म जिंकली आहे, बेस्ट म्हणजे best student film in Cannes, पहिल्यांदा इतिहासात झालं आहे असं.
मग तिथे काय शिकले एफ टी आयमध्ये डिरेक्टर?
एफ टी आयमध्ये मी डिरेक्शन आणि स्क्रीन प्ले रायटिंगचा पदवी.
मग तेही मला वर्षभरानंतर ठरतं ना की where you want to go पहिल्यांदाच तुम्हाला.
नाही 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 आधीच आधीच तुम्हाला ॲप्लिकेशन लिहितानाच तुम्हाला कोर्स डिसाईड करायचा असतो.
ओके,
तुम्हाला हे असतं म्हणजे फर्स्ट सेमिस्टर जे असतं ना ते कॉमन मॉड्यूल असतं, म्हणजे मी जरी डिरेक्टर असेल तर मला हां हां तसं आहे.
सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तत्सम इंजिनिअरिंगमध्ये जसं असतं. ओके, हां.
मग नंतर तुम्ही स्पेशलायझेशनमध्ये जाता, पण स्पेशलायझेशन तुम्हाला आधीच निवडायचं असतं. जवळपास एका आता डिरेक्शनला नाही नाही म्हटलं तरी चार पाच हजार विद्यार्थी अप्लाय करतात, त्याच्यातून ते दहा जणांना घेतात.
आणि तिथे साधारणतः स्केड्यूल काय होता एफ टी आयमध्ये
अतिशय हेक्टिक शेड्यूल होतं सर, सकाळी नऊ ते रात्री नऊला फ्री व्हायचं. तर ह्याच्यात कुठे टाईमच नाही आहे. म्हणजे माझं पहिलं सेमिस्टर मला आठवतं की टाईमच नाही, तुम्हाला घरी जायला पण वेळ नाही. आणि ते सेंट्रली असल्यामुळे तिथं टाईम टेबल हे ते सगळंच आहे. आणि अतिशय फायनल चांगले फॅकल्टीज आहेत, त्यांचं नॉलेज, आणि महत्त्वाचे म्हणजे आशियातलं असं इन्स्टिट्यूट आहे की जिकडे सगळ्यात भारी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. म्हणजे आम्हाला जे ट्रेनिंग मिळतं, जे की जे इक्विपमेंट्स असतात ते आता बॉलिवूडमध्ये वापरतात, त्या ट्रेनिंग त्या इक्विपमेंटवर आम्ही तिथे ट्रेनिंग घेतो.
काम करून?
त्यामुळे जेव्हा तिथला विद्यार्थी बाहेर असतो बाहेर येतो तेव्हा तो टेक्निकली खूप साऊंड असतो, म्हणजे त्याला असं ॲडजस्ट करायची एवढी आवश्यकता नाही पडत.
अच्छा, आपल्याकडे मराठी नाट्यसृष्टीची खूप मोठी परंपरा आहे वगैरे, पण तरी बऱ्याच मुलांना आपण एफ टी आयला जावं असं वाटतं. हां, तर ह्या मुलांनी काय केलं पाहिजे?
नाही, हे आहे ना सर, म्हणजे ना आता काय होतं महाराष्ट्रात स्पेशली नाटक हा मध्यमवर्गीयांचा छंद होता किंवा आहे. म्हणजे नाटक नाटक करून तुम्ही करिअर करणे खूप अवघड आहे ना सर, म्हणजे रोजीरोटी कशी उभी राहणार.
हम्म.
रोजीरोटी कशी उभी राहणार? फिल्म एक असं मीडियम आहे, त्याच्यात खूप इकॉनॉमिक्स इन्व्हॉल्व आहे, टी व्ही आहे, आता यूट्यूब आलं आहे, आता इंस्टाग्रामचे रील स्टार आलेत, म्हणजे ट्रिमेंडस अपॉर्च्युनिटीज आहेत नाटकापेक्षा. आणि तरी नाटक हा फॉर्म, हा कला प्रकार जगभरात टिकून आहे. पण युरोपात वगैरे कसं आहे, त्याला फंडिंग्स आहेत. म्हणजे आता तुम्ही आता मी युरोपमध्ये राहतो, तर मला आता एखादी स्क्रिप्ट लिहायची असेल तर चाळीस ते पन्नास लाख रुपये स्क्रिप्ट लिहायला मिळतात एक वर्षासाठी. भारतात अशी काही सोय नाही ना सर. मग त्याच्यामुळे जास्तीत जास्त अर्थकारण भारतात दडलं, त्यामुळे आर्टिस्टिक सिनेमा
पण आता ज्यांना कोणाला एफ टी आयला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी काय करायला पाहिजे?
त्यांनी सिनेमे बघायला पाहिजेत, सिनेमे बघायला पाहिजेत, जिकडे जिकडे चांगले डिरेक्टर असतील त्यांना असिस्ट करा. त्याच्यानंतर मला असं वाटतं की आता माहितीचा एवढा भरमसाठ उद्रेक झालेला आहे की तुम्ही आता यूट्यूबवर किंवा म्हणजे गुगल केले की तुम्हाला खूप इन्फॉर्मेशन मिळेल ना सर.
फ्लो आहे,
म्हणजे काही कशाचीही आता आधीच्यासारखं नाही, आता सिनेमे इझिली लोक डाउनलोड करतायत, मल्टिपल प्लॅटफॉर्म्स आहेत, मोठमोठ्या लोकांचे यूट्यूबला लेक्चर्स आहेत आणि ई बुक्स आहेत. म्हणजे तसं ह्या असं, पण तरी मला असं वाटतं की तुम्ही जे काही करताय तुमचं अकॅडमिक्स खूप स्ट्रॉंग पाहिजे. म्हणजे आता हा पदव्युत्तर डिप्लोमा, तुमची तुम्ही जर डिग्री हा
बेसिक तुमचा जो पदवी आहे ती मुळात स्ट्रॉंग पाहिजे.
स्ट्रॉंग पाहिजे, म्हणजे तुम्ही मग त्या कॉन्फिडन्स नॉलेजवर तुम्ही पुढची गोष्ट अचीव करू शकता ना. म्हणून मी आत्ता जे मला मुलं भेटतात ना अकरावी बारावी, मी म्हणतो की नका येऊ नका करू, ॲटलिस्ट ग्रॅज्युएशन कर, मग एक दोन वर्ष काम कर, नंतर एफ टी आयचा विचार कर. नाही तर आधी एफ टी आयमध्ये काय व्हायचं म्हणे, आता तुम्ही इंटरव्ह्यूला गेलात आणि तुम्ही जर सांगितलं की मला फिल्म बनवायची आणि चोवीस पंचवीस वर्षाचे असाल तर आधीचे जे इंटरव्ह्यू घेणारे लोक होते ना ते सांगायचे म्हणे की जा तू जगून घे आधी, आयुष्य बघ, रियालिटी बघ, स्वतः जग ना, तू कशाला फिल्म बघता, काय गरज नाही फिल्म बनवायची, तू जा जग बघ, एक्सपिरियन्स घे, नंतर तुझ्या पर्सनॅलिटीत काहीतरी येईल.
हा. हा.
मी वयाच्या एकतीसाव्या वर्षी गेलो एफ टी आय. जेव्हा आता युरोपमध्ये तर लोक वयाच्या चाळीसाव्या वर्षी काम करणं थांबवतात, आता चाळीसाव्या वर्षी मी फिल्म करतोय, म्हणजे आता बघा हा किती संघर्ष आहे.
जस्ट आपल्या फिल्मचं किती बजेट आहे आता?
म्हणजे ह्याचं बजेट जवळपास असं बघायला गेलं तर सांगू का,
हां हां ऑब्व्हियसली, कारण तुमच्याबद्दलची उत्सुकता आता महाराष्ट्राला खूप असणार आहे या मुलाखतीत.
तर जवळपास म्हणजे सहा सी आरच्या आसपास आहे. इंडो जर्मन कोलॅबोरेशन इन्क्लुडिंग हे म्हणजे डिस्ट्रीब्युशन, मार्केटिंग ह्या सगळ्या
आणि आता कोणी फ्लोअरवर गेलाय, कोणी कलाकार काही
आहे ना. हो, प्रोड्युसर आहेत, कलाकार, कलाकारांशी आत्ताच आम्ही महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या शहरात ऑडिशन केली, मुंबई, नांदेड, पुणे, औरंगाबाद, म्हणजे संभाजीनगर या शहरांमध्ये.
कोणाला आयडेंटिफाय केलंय, कोणाशी करार झालाय अजून?
नाही नाही झालं, चालू आहे, चालू आहेत.
काय
म्हणजे काही आता अंतिम टप्प्यातच आहे हे सगळं, स्क्रिप्ट वगैरे लॉक झाली आहे, बाकी क्रिएटिव्ह टीम लॉक आहे, सिनेमॅटोग्राफर, प्रोडक्शन डिझायनर हे जर्मनीहून येत आहेत. आणि मला असं वाटतं की काहीतरी इंटर इंटरेस्टिंग कल्चरली बनेल, म्हणजे फिल्म तर बनेलच, एक फ्रेंडशिप पण होईल. म्हणजे आमच्यात आता मी तीन वर्षात आहे, मला असं वाटतं की माझ्या विजनवर लोक विश्वास ठेवून इथे येत आहेत आणि आम्ही कल्चरली काय करतोय.
हम्म.
भारतात ते असतील दोन तीन महिने. आणि आता महाराष्ट्र शासनाचं तर करार पण आहे त्या राज्याबरोबर, बाडेन वुटेनबर्ग बरोबर, जिकडे की आपण आता महाराष्ट्रातून दहा हजार स्किल वर्कर्स पाठवत आहेत बघा.
पाठवताय, बरोबर.
हां, तर त्याच राज्यातलीच कंपनी आहे.
म्हणजे हे मधल्या काळामध्ये मला तीन वर्षापूर्वी पॅरासाईट होता ना, ऑस्कर विनर होता.
हो, ऑस्कर
काय मत आहे पॅरासाईट बद्दल?
इंटरेस्टिंग फिल्म आहे, वर्किंग क्लास लोकांवरच आहे ती पण फिल्म.
हम्म, हम्म,
आणि ते बॉंग जॉंग हो मोठे डिरेक्टर आहेत आणि जगभरात ज्या ज्या त्यांनी ज्या प्रकारे काम केलं आहे, इंटरेस्टिंग आहे. माझा पण म्हणजे असाच इन्फ्लुअन्स आहे. बॉंग जॉंग हुंग आहेत, सत्यजित रे आहेत, अकी कौरिस्माकी आहेत, ह्या सगळ्या फिल्ममेकरचा इन्फ्लुअन्स आहे.
हम्म.
पण डेफिनेटली मी पण याच्यातून माझा इनर व्हॉइस शोधण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे तसा खूप केओस होता एफ टी आयमध्ये, हे एवढे एक्सपेरिमेंटल फिल्म मेकर्स पाहिले, मास्टर्स यांच्या फिल्म्स, ज्यांना ऑस्कर्स, मोठमोठे अवॉर्ड्स आहेत, डेडिकेटेड केले पूर्ण आयुष्य कल्चरसाठी, फिल्म मेकिंगसाठी. मग मी स्वतः शोधत होतो. मग आता मला असं वाटतं की
पण मग आता बंगालमध्ये जसं सत्यजित रे आणि त्यानंतरचे दोन तीन डायरेक्टरची एक चांगली परंपरा होती, अगदी आत्ता आत्तापर्यंत होती, तशी मराठीत का नाही आली?
हो आहेत ना तसे सर. आता जब्बार पटेलांचं चांगलं काम आहे मराठीत, उमेश कुलकर्णी आहे, आणि मला असं वाटतं की आता चैतन्य ताम्हाणे आहे, ते भाऊराव कऱ्हाटे आहेत.
हम्म.
मला असं वाटतं की वेगवेगळे व्हॉइसेस येत आहेत, महाराष्ट्रामधून पण येत आहेत. पण ते काय होतं की परत हे व्यावसायिक ह्याच्यावर अडकतं गणित. आता तुम्ही प्रोड्युसर आहात, तुमचं माझ्यावर प्रेशर आहे, तुमचे पैसे परत करायचे आहेत, म्हणजे ह्या ह्याच्यामुळे मग काय होतं की मग एका ह्याला लोक म्हणतात की चलो पैसे के लिए बनाए, मग त्याच्यामुळे तसं आर्टिस्टिक काम नाही होत. म्हणजे एखादाच माणूस तुम्हाला रेअरली सापडतो.
हम्म.
पण तशी महाराष्ट्रात मला असं वाटतं की आता Marathi cinema is one of the great cinema contemporary India now.
Fine. पण मला सांगा,
की आता एक सावर बोंड नावाची फिल्म ह्याला जिंकलेली आहे सर, सनडान्स फिल्म फेस्टिवल, पहिली मराठी फिल्म गे रिलेशनशिपवर आहे, मराठी मुलगा आहे नगरचा, म्हणजे आहे.
हम्म.
मग आणि चैतन्य ताम्हाणेचं नाव मोठं आहे. आता नागराज मंजुळे पण करतायत, उमेश कुलकर्णी, सचिन कुंडलकर, चांगले फिल्म मेकर आहेत, गजेंद्र आहिरेसारखे फिल्म मेकर.
हे सगळं एकीकडे घडत असताना महाराष्ट्रातली सध्याची सामाजिक परिस्थिती कशी दिसते?
खूप केओटिक आहे. म्हणजे या मागच्या दोन म्हणजे मागच्या दहा पंधरा वर्षात बघायला गेलो तर खूप मोठ्या प्रमाणात पोलरायझेशन आहे धार्मिक या सगळ्या गोष्टी आता. आणि जातीय धार्मिक पण आहे ना सर, धार्मिक पण आहे.
धार्मिक आहे की जातीय आहे?
आणि ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की खरं तर कला कलाकार, लेखक, पत्रकार किंवा एक सामान्य माणूस म्हणून पण आपण सगळ्यांनी येऊन ह्यावर खरं तर सिरियस बसायची, बोलायची गरज आहे, संवादाची गरज आहे. काल परवा ज्याप्रमाणे सेन्सॉर बोर्डाने फुले चित्रपटाला विरोध केला, म्हणजे आता ही सगळी परंपरा चालतच आलेली आहे ना, फुलांना पण छळ झालेलाच आहे ना, पण हे काय चुकीचं नाही ना. ज्या प्रकारे सेन्सॉर बोर्ड पण काम करते त्यांनी जरा विचार करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींवर.
पण मग आता आपण जेव्हा जर्मनीतनं राहतो, म्हणजे एकतर जीवनमान आपलं बदललेलं आहे, तो एक संस्कृतीच पूर्ण वेगळी आहे, ती ते थेट आपलं नांदेड जिल्ह्यातलं गाव, तर हा बदल कोपअप कसा करायचा?
नाही, म्हणून मला सारखं वाटतं की मी दोन तीन जगात ॲट अ टाइम वावरतो.
हां.
म्हणजे मी जर्मनी हे तर स्वर्गच आहे आणि पुणे वेगळं जग आहे आणि नांदेड तर फारच म्हणजे काय तिकडे तुम्ही विचारूच नका. म्हणजे तिकडे तुम्ही फिल्म मेकर म्हणले की बघतातच खरंच हा असेल का, म्हणून सर मी आज ते कार्यक्रमाला जॅकेट विकेट घालून आलो. म्हणजे मी असं शर्ट बीट घालून आलो असतो तर.
<laughs>
आणि त्या गोष्टी आहेत ना सर आपल्या इथे, ते मला फार उशिरा कळालंय की ते प्रेझेंटेशन म्हणजे तुम्ही ठेवायला पाहिजे म्हणून. नाही नांदेडला तर काही हेच नाही, म्हणजे
मराठीतल्या कुठल्या कादंबऱ्या वाचल्या?
नाही भरपूर वाचलं सर मराठीतलं, म्हणजे कोसलापासून फार हिंदू, बनगरवाडी, म्हणजे तसं भरपूर वाचन आहे.
हिंदू वाचली मी.
दलित लिटरेचरमधून आपले बागुल, सुर्वे, ढसाळ, म्हणजे ह्या सगळ्या ह्या सगळ्यांचा इन्फ्लुएन्स आहे.
विजया मेहताबद्दल काय मत आहे?
विजय मेहता चांगल्या नाटककार आहेत, म्हणजे मी त्यांचं एवढं काम वगैरे नाही पाहिलेलं.
मी वाचलंय त्यांच्याबद्दल खूप. विजया, मला आयुष्यात एक इच्छा राहिली विजया मेहतांना भेटायचंय मला.
अच्छा, त्यांचं आता हे आलेलं आहे ना, बायोग्राफी आली विजय मेहता.
अरे जपूर जाणार वाचली मी, छानच आहे.
हां
अल्काझिया होते.
हो, अल्काझी एन एस डीला होते. मी एन एस डी पण केली आहे सर, म्हणजे केली आहे म्हणजे एन एस डीला ट्राय केलेलं आहे.
हा, वामन केंद्रे आत्ता होते की एन एस डीला,
हो, आम वामन केंद्रे होते. एन एस डीला मी दोन हजार सात साली प्रयत्न केलेले. तेव्हा ते माझे एक शिक्षक होते, मी नाटक करायचो, ते बोलले की अरे अशी अशी संस्था आहे जिकडे स्टायपेंड मिळतं, म्हणजे शिकताना पैसे मिळतात. म्हणजे फारच इंटरेस्टिंग आहे. तेव्हा तीन हजार महिन्यात ते एन एस डी देतं विद्यार्थ्यांना देत होतं. आता काहीतरी त्यांनी पंधरा वीस हजार केलेत. म्हणलं की भारी आहे, जिकडे नाटक करायचं पैसे पण मिळतात. प्रयत्न केला, पहिल्या प्रयत्नात मी इंटरव्ह्यू वगैरे पास झालो, ओरिएंटेशन केलं, फायनल सिलेक्शन नाही झालं. मग तीच तयारी करायला पुण्यात आलेलो.
आणि मग पुन्हा एफ टी आयला
हां, पण ते तिकडे गेल्यावरही कळाले की खूप लॉबिंग आहे, खूप चेले चपाटे घेतात, अवघड आहे. जिकडे माणूस आलाय ना तिकडे काहीतरी गडबड दिसतेच नाही. मग ते मला कळालं की एन एस डीच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये पण प्रचंड गोंधळ आहे. मग मी हात जोडले, बाबा नको, आणि नंतर करायचं काय.
म्हणून
आपल्या आईवडिलांचं, माझ्या आईवडिलांना हे होते की तू निव्वळ म्हणजे क्लार्क जरी झाला असता, गव्हर्नमेंट चपराशी जरी झाला असता तरी खुशच असते की आमचं पोरगं साहेब झालं, त्यांच्यासाठी साहेबच आहे. आता आता आधी तहसीलदाराला भेटायचं म्हणजे त्याची परमिशन घेऊनच जावं लागतं.
मला खूप बरं वाटलं माझ्या या तरुण मित्रांकडनं नथिंग is impossible हे जे आपण आयुष्यामध्ये नेहमी म्हणतो ना, पर हे तर ही तर कहाणीच वेगळी आहे.
नाही मलाही
एक दलित कुटुंबातला मुलगा जो स्वतः शेतमजूर किंवा गवंड्याच्या हाताखाली काम करणारा मुलगा आहे, तो आज एफ टी आयमध्ये जाऊन आठ वर्ष प्रवेशासाठी प्रयत्न करतो, फायनली प्रवेश घेतो, एफ टी आयचा अभ्यासक्रम पूर्ण करतो आणि ते इंडो काय जर्मन अशा पद्धतीचे एक चित्रपट तो लवकरच घेऊन येतोय. पण या कहाणीतनं तुम्हाला मला शिकण्यासारखं काय आहे ते हेच आहे की तुम्ही नाउमेद होऊ नका. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला जन्मल्यापासून ते अगदी मरेपर्यंत संघर्ष आहे. त्या संघर्षाला पुढे पुढे जात असताना त्यातल्या सकारात्मक गोष्टी आपण कशा घ्यायच्या, असंच असेल ना तुमचं मत. म्हणून ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ना तुमच्या ज्या मुद्द्यांच्याबद्दल तुम्हाला उहापोह किंवा चर्चा करावीशी वाटते ते जरूर करा. थांबूया.